maha news, महाराष्ट्रातील बातम्या.
आज हिंगोली येथे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक-2025 निमित्त नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीची रणनीतीबद्दल या बैठकीत चर्चा करण्यात आली. या बैठकीस प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके, आदिवासी विकास विभाग मंत्री तथा चंद्रपूर जिल्हा पालकमंत्री यांनी मुख्य उपस्थिती लावून सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संबोधित केले. यावेळी बोलत असताना त्यांनी निवडणुकीत मतदारांपर्यंत पोहोचण्याचे प्रभावी माध्यमांबद्दल सांगितले. तसेच भारतीय जनता पक्ष हा नेहमीच निवडणुकीसाठी सज्ज असतो. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. यावेळी जिल्हाध्यक्ष गजानन घुगे, आमदार तान्हाजीराव मुटकुळे, माजी आमदार रामराव वडकुते, फुलाजीराव शिंदे, बाबाराव बांगर, जिल्हा सरचिटणीस उमेश नागरे, शिवदास बोड्डावार, उज्ज्वलाताई तांभाळे, रजनीश पुरोहित, माणिक लोंढे, पांडुरंग पाटील, मिलिंद यंबल, ओमकार नावडे, विष्णू बोचकरी, नंदू खिल्लारे, दिलीप देसाई यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.